नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नवी मुंबई, पालघर या ठिकाणी बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगरकडे काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. बीड, लातूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. लातूरकडे जोर कमीच आहे. लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी जास्त भागामध्ये मध्यरात्रीला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आपल्याला नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये. मध्यरात्रीला नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, भोकर पेटुंबरीकडे जोर वाढलेला आहे. बाकी भागकडे मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी हिमायतनगर, उमरखेड हा जो काही परिसर आहे, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी किनवट, कॅप, पुसद या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे देखील पाऊस जोर जास्त राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळू शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर पांढरकवडा, पेंढारी, गोमूत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळू शकतोय. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस, चोंढी तसंच दरवा, लखेड, जोधमोहा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते मध्यरात्रीला. आणि मित्रांनो, वर्धा जिल्ह्याकडे बघितलं असता वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस मध्यरात्रीला या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील मध्यरात्रीला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अमरावती, अकोलाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. तर नागपूरकडे देखील मध्यरात्रीला जबरदस्त जोरदार पाऊस नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतो. जोर वाढत आहे नागपूरमध्ये मध्यरात्रीला. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली हा जो सर्व काही परिसर आहे, सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून अमरावती, अकोलाच्या देखील काही भागांमध्ये जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अमरावती, बादनेरा, नांदगाव, खांडेश्वर तसेच या ठिकाणी अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, गडचिरोलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे.
राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, सिंदेवाही, मूल, चामोर्शी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी. चंद्रपूर, राजुरा, भद्रावती तसंच या चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मोहर्ली, कोटवाडा, चारगोबेकी, चिमूर सर्वत्र या ठिकाणी मध्यरात्रीला आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी किनारपट्टीला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी अहिल्यादेवीनगर, पुणे या जिल्ह्यांच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिककडे देखील तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरकडे देखील मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या सर्व काही परिसरामध्ये मध्यरात्रीला जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा गडगडाट नांदेड, वाघाळा, परभणी तसेच हा जो काही परिसर आहे अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चला भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनल बा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.